नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुमच्यासोबत एक वेगळी गोष्ट शेअर करणार आहे, जी की माझा मुलगा आलोक आहे, त्याच्या शाळेमध्ये हे वस्तूंचं प्रदर्शन केलं होतं, साहित्य प्रदर्शन. तर ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर हे सगळे मुलांच्या अभ्यासातले म्हणजे एक महत्त्वाचा टप्पाच आहे. तर हे पहा किती छानपैकी त्यांनी प्रदर्शन मांडलं आहे सगळीकडे. मला तर खूप आवडलं. आणि म्हणजे नाही का आपल्यालाच एवढं आकर्षण वाटते, मुलांना किती म्हणजे मुलं पण किती शिकत असतील या सगळ्या गोष्टींमधनं. तर हे चित्रवर्णन पाहून गोष्ट तया मुलांना सांगायची, म्हणजे मुलांना विचारायची. आणि हे सगळे भाजी वगैरे भाजीपाला वगैरे विकणारे म्हणजे व्यावस व्यावसायिक लोक जे असतात ते, नारळ किती मस्त म्हणजे नाही का खूप छान वाटतंय. आणि हे सगळं पाहू शकता, प्राणी व त्याची पिल्ले. तर हे आहे वन टू ते टेनपर्यंत. तर खूप म्हणजे खूप छान प्रदर्शन केलं होतं ते मॅडमनी. तर हे पहा, अपूर्णांक संच, वर्गीकरण संच, डॉमिनोज. तर हे पाहू शकता एक दोन तीन, म्हणजे मुलांना शिकण्यासाठी भरपूर सवलती आहेत. तर खूप छान होतं प्रदर्शन आणि भाषण पण खूप छान केलं. हे बघा, अंकजी अंकजिना, भौतिक आकार आणि हे संख्या कार्डे म्हणजे अक्षर ओळखायची, रेती अंक. हे पाहू शक पाहू शकता किती मस्त केलंय सगळ्यांनी. हे पहा पक्षी वगैरे, दिव्यांचे दि म्हणजे सगळ्या सगळ्या गोष्टीचा परिचय केलाय. परिचय म्हणजे मुलांना शिकवण्यात येतं. त्या हे पहा वाहनतळ किती छान केलंय. खूप छान प्रदर्शन मांडलं होतं त्यांनी. आणि त्यांच्या ज्या भाषणां म्हणजे एका विद्यार्थ्याला कसं घडवायचं ते त्या त्यांनी भाषण केलं होतं. तर खूप म्हणजे खूप मनाला लागले ते. आणि हे पाहू शकता काय म्हणतात त्याला, पाण्यातले पक्षी आणि कोण काय खाते, कोण कुठे राहते, म्हणजे चिमणीचं घरटं, कोंबडीचं घरटं, उंदराचं घरटं असं सांगितलंय त्यांनी. रुंद जिना, दट्टा पेटी, स्पर्श पाट्या, हे रंगतक्त्या, जादूची पिशवी, आवाज डब्या, वजन तक्त्या, वास डब्या. हे वास डब्या काय आहे कोणाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी हे काय ओळखू शकले नाही. फरशीचे साधन हे पाहू शकता, असे वेगवेगळे डिझाईनचे वगैरे फरशांचे तुकडे आहेत तिथं.
हे बघा, आकार जुळणी पाट्या म्हणजे अंक असतं, म्हणजे एक वस्तू आपल्याला तयार करायची असती, ते काय पण असू शकतं. तर हे विज्ञानामधलं ज्ञान आहे, हे पाहू शकता. म्हणजे साखर विरघळायचं पाण्यात, कुठली वस्तू तरंगते, कुठली वस्तू बुडते ते. आणि हे पाहू शकता, हे सगळं म्हणजे मुलांचं नॉलेज वाढवणाऱ्याच गोष्टी आहेत, पाहू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता, मिक्सिंग फिक्सिंग हे पण खूप युजफुल आहे मुलांसाठी. घरी देखील आपण आणून ठेवू शकतो, मुलांना मदत होईल थोडीफार. आणि हे पहा, घर तयार केले मॅडमनी, सुटसुटीत आहे हे, म्हणजे स्वतःचं डोकं लढवून तयार करायचं असं देखील मुलांना शिकवतात. तर हे बघा, पालक सभा आयोजित केली, तर मी इथं थोडंसं तुम्हाला त्यांचं स्वागत गीत तुमच्यासोबत शेअर करते.
आम्ही ध्येय वेड्या तुम्हाला दिसू. कळ्यांना इथे नित्य फुलवावयाचे, शिवस्पर्श देऊन घडवावयाचे, सुखे भाव निर्माल्य आम्ही नसू, आम्ही ध्येय वेड्या तुम्हाला दिसू. मुले हेच आराध्य मन मंदिरी, तयाऊ सर्वस्व जन.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटलं साहित्य प्रदर्शन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला, युजफुल वाटला तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया असेच नेक्स्ट ब्लॉगसोबत, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, मजेत राहा. धन्यवाद व्हिडिओ पाह.